शेतकऱ्यांविषयी केलेल्या कर्जबाजारी व्हायचं आणि कर्जमाफी मागायची या राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वक्तव्यानं शेतकऱ्यांचा संताप हा प्रचंड उफाळला आहे. या वक्तव्यावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी अक्षरशः तुफान हल्ला चढवलाय. विखे पाटील, तुमच्या कॉलेजच्या फीप्रमाणे ऊसाचा दर हा वाढवला असता तर आज ऊस तीस हजारांचा झाला असता, असा स्फोटक प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. शेट्टींचा हल्ला केवळ वक्तव्य नाही तर भाजप सरकारला झोंबणार आहे असा शेतकऱ्यांचा हा क्रोध आहे. ते म्हणाले, एकोणीसशे ऐंशी साली शरद जोशींनी ऊसाला तीनशे रुपये दर मिळावा म्हणून आंदोलन केलं. त्यावेळी विखे पाटील यांच्या वडिलांच्या कॉलेजची फी होती साडेचार हजार रुपये आणि आता आज तुम्ही तेच कॉलेज चालवत आहात, फी आहे साडेचार लाख, पण ऊस मात्र अजूनही तीन हजारातच आहे. हे सरकार आणि उद्योगपती दोघंही शेतकऱ्याचा घाम जे घाम आहे तो पिऊन सोनं घडवत आहेत. शेट्टी भाजपवरती थेट हल्ला चढवताना म्हणाले, अदानींना पामतेल आयातची परवानगी देऊन सोयाबीनचा बाजार उद्ध्वस्त केलाय. कांद्यावर निर्यात बंदी लावून लाखो शेतकऱ्यांना रडवलंय. हमी भावाचा कायदा केला नाही. पीक विमा कंपन्यांना हजारो कोटीचं गिफ्ट दिलं आणि शेतकऱ्यांना शून्य. हा सरकारचा खाजगी नफा सार्वजनिक नुकसान मॉडेल आहे. ते पुढे म्हणाले, महापुरात नुकसान झालं तरी भरपाई नाही, अतिवृष्टी झाली तरी मदत नाही, उलट कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याला आरोपी ठरवून जेलमध्ये टाकता. हा सरकारचा बेशरम चेहरा आहे शेतकऱ्यांच्या घामावर सत्तेत राजमहाल उभं करण्याचा. राजू शेट्टींची पोस्ट social मीडियावरती धुमाकूळ घालत आहे. हजारो शेअर्स, हजारो कमेंट्स आणि एकच सूर, आता पुरे, शेतकऱ्यांची थट्टा थांबवा. राजकीय वर्तुळातही खळबळ. विरोधकांनी याला तत्काळ हाताशी धरत भाजपला घेरायला सुरुवात केली. एक Congress नेते म्हणाले, शेट्टींचं बोलणं म्हणजे शेतकऱ्यांच्या मनातल्या जखमा या शब्दात उतरवल्यासारखं आहे. राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे की शेट्टींची भूमिका आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपसाठी नुसती डोकेदुखी नाही तर ग्रामीण महाराष्ट्रात आगीचा ही ठिणगीही यामुळे पडू शकते. शेवटी शेट्टी म्हणाले, सरकार शेतकऱ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात टाकतंय, पण खरे गुन्हेगार हे मंडळी सत्तेत सिंहासनावरती बसलेले आहेत.